आज या ठिकाणी होली स्पिरिट जनरेशन चर्च आशीर्वाद प्रार्थना भवन शेवगाव, खऱ्या अर्थाने प्रत्येक आठवड्याच्या शनिवार आणि रविवारी या ठिकाणी ही प्रार्थना घेतली जाते आणि या सर्व परिसराला एक आनंद ठेवण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून केलं जातं असे पास्टर प्रदीपजी कोल्हे, पास्टर सीमाताई कोल्हे यांना खऱ्या अर्थाने मी धन्यवाद देतो की अतिशय वातावरण या ठिकाणी आनंद ठेवण्याचं काम केलं जात असतं. ज्या वेळेत येणं अपेक्षित होतं, मी एकची वेळ दिली, एकची वेळ दिली, पण या ठिकाणी पोचलो मी काहीतरी साडेसातला, बरोबर आहे ना? साडेसातला पोचलो मी. एक वाजता येणं माझ्यासाठी अपेक्षित होतं. तुम्ही माझ्यासाठी एक वाजता अनेक राज्यातून लोक या ठिकाणी आलेले होतं. पण मला प्रभू येशूनी संकेत दिला होता की तुला त्या ठिकाणी जाण्यासाठी अनुकूल वेळ ही साडेसातचीच आहे, त्याच वेळेस गेलं पाहिजे. शेवट आपण जे चालतो, बोलतो, हालतो, हे सगळं वारा, हे सगळं निसर्ग, ही परमेश्वराची अदृश्य शक्ती असते. शेवट आपल्याला आज तुम्ही एवढं आज प्रार्थना इथे एकत्र येऊन प्रार्थना करता, हे कुठंतरी परमेश्वराची एक अदृश्य ताकद असते. म्हणजे शेवट अदृश्य शक्ती असते ती आपल्या पाठीशी उभी असते. आता आमच्या साहेबांनी सांगितलं की प्रार्थना, प्रार्थनेचा अर्थ काय आहे? प्रार्थनेला आपण आल्यानंतर एक आपल्याला प्रत्येकाला एक वेगळी स्फूर्ती निर्माण होती, वेगळी ऊर्जा निर्माण होती आणि त्या वेळेत आपण त्या ठिकाणी सगळे दुःख कष्ट विसरून जातो आणि एक आनंदी राहतो. शेवट आपण आपल्या आयुष्यामध्ये जगत असताना नेहमी आपण कष्टात जगतो.
शेवट आपण सर्व सर्वसामान्य कुटुंबातले माणसं असतो. चर्च हे धार्मिक स्थळ कशासाठी? का तिथं जाऊन कुठंतरी आपण नतमस्तक झालं पाहिजे, त्या परमेश्वराची प्रार्थना केली पाहिजे आणि काही वेळ तरी आपल्या मनातलं डोक्यातलं दुःख बाजूला ठेवून आपण त्या परमेश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे. यासाठी हे सर्व प्रार्थना स्थळ आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं. समाजामध्ये आमच्या पास्टरनी सांगितलं की आम्ही आमचा समाज एक असुरक्षित समाज आहे. आणि पास्टर तुम्हाला एक सांगतो, शेवट चांगल्या काम करणाऱ्याला त्रास असतो. ज्याला काही समाजात करायचं नाही ना त्याला काही त्रास नसतो, त्याच्याकडे कोणी बघत नाही. पण जो माणूस समाजामध्ये एक वेगळं काम करतो, समाजाला घडवण्याचा काम करत असतो, त्याला त्रास होतो. अरे या आपल्या भूमीने पाहिले अनेक राष्ट्रपुरुषांना त्रास झाला, साधू संतांना त्रास झाला. आपण ज्या चर्चमध्ये बसलो त्या प्रभू येशूंना पण त्रास झाला ना, त्यांना सुद्धा त्रास झाला, त्यांना सुळाव लटकवलं. अरे त्या परमेश्वराला त्रास झाला तर आपण चालते बोलते माणसं आहेत ना, आपल्याला त्रास होणार हे साहजिक आहे. शेवट चांगलं काम करणाऱ्या माणसाला त्रास होत असतो, पण यातून पुढे जाऊन जो खऱ्या अर्थाने सत्कार्य करतो, धार्मिक कार्य करतो, त्याला एक ना एक दिवस परमेश्वर कुठंतरी आशीर्वाद देत असतो. आपल्याला त्रास होतो, तुम्हाला त्रास होतो, आम्हाला त्रास होतो, पण हे परमेश्वर कधी कधी आपलं सत्व परीक्षा पाहत असतो. तुमच्या तुम्हाला जो त्रास होतो ना, प्रभू येशू ही तुमची परीक्षा पाहत असन की माझा भक्त माझा भक्त कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीला फाईट आउट करतो, शांततेने, संयमाने, नम्रतेने फाईट आउट करतो, तोच खऱ्या अर्थाने प्रभू येशूचा एक सच्चा भक्त असतो. आणि त्यामुळं तुम्ही हे सगळ्या गोष्टी करतात. आज एवढे लोक या ठिकाणी उपस्थित आहे. कुठल्या आपल्याकडं शेवट धर्म परंपरा, रूढी परंपरा यामध्ये जी ताकद आहे ती कशातच नाही. इथं आता हे प्रा प्रार्थना स्थळ आहे. अरे हे कुठंतरी परमेश्वराच्या नावावर लोक एकत्र येत असतात, प्रभू येशूच्या नावाने हे सगळे एकत्र झालं. प्रभू येशूचं जर तुम्ही भजन करत असताना, प्रार्थना करत असाल तर त्यामध्ये चांगलं कार्य करताना शेवट शांतता, संयम ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. ज्याला आयुष्यामध्ये कुठंतरी समाजासाठी आयुष्य घडवायचंय, समाजासाठी आयुष्य वा वाहून घेणाऱ्या माणसाला हा त्रास होत असतो, सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यामुळं पास्टर तुम्ही काय काळजी करू नका. आणि तुम्हाला असं वाटलं असतं की अरे माझ्या पाठीशी कुणीच नाही, अरे आम्ही आहेत ना सगळे इथं, सगळे हत्तीसारखे माणसं आहेत ना आम्ही. हा?
आम्ही सगळे माणसं आहेत ना, त्यामुळे अतिशय आम्हाला ह्या कार्यक्रमाला येण्यासाठी उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपलं पास्टर कोल्हे साहेब आणि माझा आणि या तुमचे एकतीस डिसेंबरला कार्यक्रम असतो आमच्या गावात. चर्च आहे का रे? चर्च आहे. मी तर कायम आम्ही लहान असल्यापासून ते आमचे सूर्यवंशी बंधू ते कायम आमच्याबरोबर असायचे, त्यामुळं मी कायम त्या चर्चला आम्ही दर रविवारचा असो किंवा त्या एकतीस डिसेंबरला ते दोन दिवस कार्यक्रम असतो ना, त्या कार्यक्रमाला जायचो. जसं मला वाटतं ना माझं मंदिर एकदम चांगलं पाहिजे, त्याच पद्धतीने मला हे पण वाटतं की माझं चर्च पण चांगलं पाहिजे. त्यामुळे निश्चित आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी, चांगलं काम करताय तुम्ही. शेवट चांगलं काम करणाऱ्या माणसाला अडीअडचणी असतात, त्रास असतो, हे सगळं लुटून चालायचं. अहो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा मोबाईलवरून कोणतरी मेसेज टाकीत, तुम्ही काय केलं देशासाठी? अरे देशाचे पंतप्रधान ती काहीतरी केल्याशिवाय वर गेले का? बरोबर आहे की नाही? म्हणजे ज्याची पात्रता नाही ना असे लोक टिपा टीका करीत असतात. त्यामुळं अशा लोकांकडे दुर्लक्ष करायचं. हे व्हॉट्सअप फेसबुक हे बघायचं सुद्धा नाही. शेवट काय बरोबर येतं, तुमची संपत्ती सत्ता काय बरोबर येत नाही. तुम्ही एकमेकाच्या हृदयावर ज्यावेळेस घर करता ना हेच बरोबर येतं आणि ते घर तुम्ही करता, हे घर तुम्ही करता. तुम्ही या लोकांना प्रेम दिलं, जिव्हाळा दिला, म्हणून एवढे लोक एकत्र आले ना, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळं सर्वांना शुभेच्छा देतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. कुठली काय अडचण आली तर सगळे आम्ही तुमच्या पाठीशी या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना शुभेच्छा.
तर माझ्या बहिणींनो भावांनो, हे फार मोठं आपलं सौभाग्य आहे की आज एवढे मोठे व्यक्ती आपल्या प्रार्थना भवनमध्ये आले, आदरणीय सर्व अधिकारी वर्ग पण आले. तर या ठिकाणी जसं आपण हजारो लोकांसाठी या ठिकाणी प्रार्थना करतो, अनेक असं जीवन दुःखित लोकांचं दुःख परमेश्वराने दूर केलेलं आहे. तर बायबलचं वचन आम्हाला सांगतं की तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांच्या अधीन राहा. बायबल काय सांगतं आपल्याला, देवाचं वचन, तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांच्या अधीन राहा आणि तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांचा सन्मान करा, हे आम्हाला बायबल शिकवतं. हालेलुया. तर आज आम्ही जसं परमेश्वराचं वचनात सांगितल्याप्रमाणे आज आपलं कर्तव्य आहे की शेवटी जा ह्या मीटिंगच्या शेवटी आपण खासदार साहेबांसाठी, सर्व मान्यवरांसाठी आज प्रभू येशूकडे प्रार्थना करणार आहोत. तर माझी विनंती, आपण सर्वजण उठून उभे राहूया. यावेळेस आपण एक गीत गाऊया आणि मग आपण सर्व मान्यवरांसाठी प्रार्थना करूया. आपण डोळे बंद करूया, सर्वजण आपले नेत्र, आपले डोळे बंद करूया.
यीशु बुलावी तुम्हा, यीशु तुम्हा प्रेमाने आपल्या मिठीत घेण्यास येशू बोलावी तुम्हा.
पिता, आज आम्ही प्रार्थना करत आहोत. सर्वजण आपण डोळे बंद करूया. पिता, आज आम्ही स्पेशल प्रार्थना करतो आमच्या खासदार साहेबांसाठी, डॉक्टर निलेशजी लंके यांच्यासाठी आम्ही प्रार्थना करतो. तुझं वचन सांगतं, ज्या ठिकाणी दोघे किंवा तिघे तुझ्या नावामध्ये एकत्र जमतात आणि त्यांच्यामध्ये तू उपस्थित आहेस. आज आम्ही अनेक जण ह्या प्रार्थना मीटिंगला इथं एकत्र जमलो आणि हे आमचं सौभाग्य आहे की प्रभू तुझ्या दासांना, तुझ्या सेवकांना परमेश्वरा तू आज आमच्यामध्ये आणलंस. इथं मी प्रार्थना करत आहे प्रभू खासदार साहेबांसाठी. प्रभू आज त्यांच्या सर्व कामासाठी आज आम्ही प्रार्थना करतो, त्यांना अजून शक्ती आणि सामर्थ्याने भर परमेश्वर, अजून तुझी ताकद त्यांना दे प्रभू. प्रभू मी प्रार्थना करत आहे त्यांना ह्या जिल्ह्यासाठी आणि ह्या महाराष्ट्रासाठी तू उभं केलेलं आहे, हे आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे परमेश्वर. पिता, आज आम्ही प्रार्थना करतो तुझी सुरक्षा त्यांच्यासोबत सदैव असू दे, तुझे स्वर्गातले दूत त्यांच्यासोबत सदैव असू दे. ज्या गाडीने ते प्रवास करतात प्रभू, प्रभू त्यांच्या गाडीला तुझी सुरक्षा दे परमेश्वर, तुझी सुरक्षा त्यांच्यासोबत असू दे. ज्या ज्या ठिकाणी प्रभू येशू ते आपल्या देशासाठी काम करत आहेत, राज्यासाठी काम करत आहेत पिता प्रभू, त्यांना अजून उंच कर प्रभू, अजून उंच कर परमेश्वर. आज आम्ही तुझ्याकडे प्रार्थना करतो प्रभू, अजून एका अशा मोठ्या पदावर तू त्यांना घेऊन जात आहेस परमेश्वर. आणि प्रभू लवकरच आम्ही येत्या दिवसात पाहू की प्रभू येशू त्यांच्यावर तू मोठी कृपा केलेली आहेस परमेश्वर. पिता, त्यांना एक चांगलं आरोग्य दे, चांगली सेहत दे प्रभू, अजून त्यांना शक्ती, हिंमत, ताकद दे प्रभू. प्रार्थना करत आहे मी आणि त्यांना एक मोठं लॉंग लाईफ, एक मोठं आयुष्य देऊन त्यांना आशीर्वादित कर, मोठं आयुष्य देऊन त्यांना आशीर्वादित कर परमेश्वर. आणि त्यांचं जे प्रभू येशू सेवा कार्य, सामाजिक कार्य करतात, कधीच प्रभू ते स्वतःचा आणि आपल्या परिवाराचा विचार न करता रात्रंदिवस अहोरात्र प्रभू जनतेसाठी, लोकांसाठी काम करण्यासाठी सदैव प्रभू येशू तयार तत्पर असतात पिता. प्रभू हे प्रेम तू बघितलंस त्यांचं आणि म्हणून आज तू आम्हाला या आमच्यामध्ये त्यांना तू इथं आणलेलंस पिता. मी प्रार्थना करत आहे प्रभू, पुन्हा एकदा लवकरच आमची आणि त्यांची भेट होईल प्रभू, अशी आम्ही आज तुझ्याकडे प्रार्थना करतो. आणि प्रभू जितके प्रभू येशू मान्यवर अधिकारी वर्ग या ठिकाणी आलेले असतील प्रभू, त्या सर्वांसाठी आम्ही प्रार्थना करतो, त्यांना देखील तुझा आशीर्वाद दे प्रभू, त्यांना पण तुझी सुरक्षा दे परमेश्वरा. आणि प्रभू त्यांच्याद्वारे देखील प्रभू येशू अनेक मोठं सेवा कार्य घडू दे पिता. पुन्हा एकदा मी प्रार्थना करतो की आज तू आमच्यामध्ये या सर्व अधिकारी वर्गांना आणलंस, खासदार साहेबांना तू आणलंस प्रभू, आणि ही सभा आजची आशीर्वादित झाली म्हणून तुझा धन्यवाद करतो. ही प्रार्थना प्रभू येशूच्या नावात आम्ही करतो आणि सर्वजण बोलूया आमेन, आमेन. Hallelujah, hallelujah.
आणि पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो खासदार साहेब आणि सर्व मान्यवरांचं की त्यांनी खूप अ, अतिशय परिश्रम, त्यांनी थकलेले असताना देखील आपला वेळात वेळ काढून आपल्या आशीर्वाद भवनला व्हिजिट केलेली आहे. सर्वांना धन्यवाद. God bless you. यावेळेस आपण खासदार साहेबांना पवित्र शास्त्र बायबल आपण भेट देऊया आणि ते त्यांचा स्वीकार करतील. पवित्र शास्त्र आपण भेट देऊया खासदार साहेबांना.